केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठाम उभे आहेत, असं सांगत राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी pmkisan सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा असल्याचं म्हटलं. या हप्त्यामुळे लागवड, बियाणे, उपजीविका आणि इतर कृषी खर्चांसाठी तातडीचं आर्थिक बळ मिळणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी pmkisan योजनेअंतर्गत देशभरातील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये मदत दिली जाते. ही रक्कम 2,000 रुपयांच्या तीन समान हप्त्यात थेट डीबीटीमधून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होते. आज पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते 21वा हप्ता देशभरातील लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला असून रब्बी हंगामाच्या तयारीसाठी हा मोठा हातभार ठरणार आहे. दत्तात्रय भरणे यांच्या माहितीनुसार महाराष्ट्रातील 90,41,241 पात्र शेतकरी कुटुंबांच्या खात्यात तब्बल 1,808 कोटी 25 लाख रुपये जमा होणार आहेत. कृषी विभाग, महसूल विभाग आणि बँकिंग यंत्रणेद्वारे सर्व जिल्ह्यांत समन्वय ठेवत वेळेत हप्त्याचं वितरण करण्याची तयारी पूर्ण करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना हप्ता त्यांच्या खात्यात जमा झाला आहे की नाही हे तपासण्यासाठी अधिकृत पोर्टल आणि मोबाईल ॲपची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. pmkisan ही देशातील सर्वात व्यापक थेट आर्थिक सहाय्य योजना मानली जाते. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या हातात नियमित रोख रक्कम येते, कर्जाची गरज कमी होते आणि लहान मध्यम शेतकऱ्यांच्या हंगामी आर्थिक नियोजनाला मोठा दिलासा मिळतो.